Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चौफुला येथे एका कला केंद्रात गोळीबार झाल्याची चर्चा राज्यभर पसरली होती. या चर्चेवरती यवत पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी 2 दिवस सखोल तपास करून या घटनेबाबत सविस्तर माहिती दिली आहे. वाखरी येथील अंबिका कला केंद्रात दिनांक 21 जुलै रोजी रात्री 10:30 ते 11च्या सुमारास हा गोळीबार झाला. लावणी कलावंताची लावणी झाल्यानंतर हा गोळीबार झालाय. या प्रकरणी गणपत जगताप, बाबासाहेब मांडेकर, चंद्रकांत मांडे आणि अन्य एका व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली असून पुढील तपास पोलीस करतायत. अंबिका कला केंद्र चालकाने वेळेत माहिती पोलिसांना दिली असती तर तात्काळ आरोपींना अटक करता आली असती. सदर माहिती लपवल्याबद्दल अंबिका कला केंद्र चालकावर पोलिसांनी गुन्हा का दाखल करू नये अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक 21 आणि 22 तारखेला 2 तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब अंधारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता गेलेले होते आणि रात्री 11:30च्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you. कुणावरही फायर झालेला नाही, कोणीही जखमी नाही. पुढील तपास पोलीस करत आहेत. सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे, कुणीही जखमी नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
हे जे नावं घेतले ते नेमकं कोण आहे, कोणाशी संबंधित आहे?
हे जे नावं आता FIR मध्ये आलेले आहेत, आता तपास करणं सुरू आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत. FIR आता दाखल झालेली आहे, होत आहे.
गोळीबाराचं काय?
गोळीबाराचं कारण?
नाही, आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे.
काय प्राथमिक माहितीत आले, राजकीय नेत्यांशी काही यांचे जवळीक संबंध आहेत?
काही आता आता तपास पुढला सुरू आहे. आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये की काय आहे.
सर, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का? कारण घटना होऊन बराच
हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण 3 कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे. तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 173(3) प्रमाणे पोलीस गेले 24 आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलं नव्हतं, कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहिती कोणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं. हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे. आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे. याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित याच्यामध्ये घडलेली नाही. पुढील तपास सुरू आहे आपला.
घटना घडली त्यावेळेस गुन्हा दाखल का नाही केला मग त्यांनी?
त्या मालकांनी लपवून का
नाही, त्यांनी तो घाबरलेला होता, त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती त्यांनी. आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये
नाही, वेळेचं काही बंधन आहे की नाही? रात्री 12-1 वाजेपर्यंत चालत असेल, अशा घटना घडतील, अशा घडू नये.
निश्चितपणे त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते, तपासण्यात पण येते. ही घटना 10:30 ते 11:30च्या दरम्यान आहे. वेळेच्या परवान्यामध्ये.
लोककलेमध्ये असणाऱ्या की महिलांचे आणि सराईत गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात, पण ह्या महिलांची चौकशी होत नाही. ह्या महिलांवरती आपण काय स्टेशनला येऊन काय चौकशी करणार आहात त्या महिलांची?
नाही, अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल. Thank you.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, चौफुला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.